Prataprao Jadhav यांची प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात प्रतापराव जाधव काय म्हणतायत.
सगळ्यांच्या एक्झिट पोलमध्ये त्यांनी मलाच विजयी दाखवलेलं होतं आणि ते एक्झिट पोलचा अंदाज या ठिकाणी खरा होताना दिसतो.
अ, मागच्या वर्षी जी लीड होती जे दीड लाखापर्यंतची होती, यावर काही हजारांवर आली, काय नेमकं कारण आहे वाटतं, काही कमी राहिलंय?
हे बघा, मी अगोदरही सांगितलं की यावेळेस निवडणुकीच्या मैदानामध्ये उमेदवाराची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये होती, त्यामुळे मताची विभागणी त्या ठिकाणी झाली. दुसरी गोष्ट, काही विरोधी उमेदवारांनी शेतकऱ्यांमध्ये जाऊन भावनात्मक भाषण करून त्या लोकांना भावनेच्या आहारी जाऊन मतदान करायला त्या ठिकाणी भाग पाडलं, त्यामुळे आमची काही मतदान त्या ठिकाणी कमी झाली. पण तरी सुद्धा लोकांनी आम्ही केलेली विकास कामं, आम्ही केलेला बुलढाणा जिल्ह्याचा विकास याच्यावर विश्वास ठेवत पुन्हा चौथ्यांदा मला या ठिकाणी विजय.
शिवसेना फुटीनंतर कुठेतरी एक मोठं आव्हान असं वाटत होतं.
नाही, हे बघा, शिवसेना फुटलीच नाही. शिवसेना जी बाळासाहेबांचे विचार होते, बाळासाहेबांचे विचार होते ते घेऊन एकनाथराव शिंदे साहेब पुढे आले. कारण की या विचारा काँग्रेस सोबत जाऊन उद्धव साहेबांनी बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्ववादी विचार सोडलेले होते, ते सेक्युलर त्या ठिकाणी झालेले होते आणि म्हणून कडवं हिंदुत्व घेऊन आम्ही त्या ठिकाणी बाजूला आलो. जो आमचा जुना हिंदुत्ववादी मित्रपक्ष होता त्या भाजपच्या सोबत आम्ही पुन्हा या ठिकाणी सरकार स्थापन केलं. त्यामुळे आव्हान वगैरे हा काही विषय नव्हता. पण या ठिकाणी आपण जर पाहिला असेल की उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यासाठी काही विशिष्ट समाजानं फतवे काढले लोकांनी, त्यांनी त्या ठिकाणी फक्त मला वाटते उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, यांनी अल्लाहू अकबरचा नारा देणं फक्त बाकी ठेवला. बाकी सगळं त्यांनी त्या ठिकाणी सेक्युलर विचार त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेत, त्यामुळं त्यांना थोडंफार त्या ठिकाणी मताधिक्य किंवा त्यांची मतं त्या ठिकाणी वाढलेली दिसत आहेत. पण निश्चितच लोकांना आता पुढच्या काळामध्ये कळून येईल. पुन्हा एकदा पुढच्या काळामध्ये आमच्यापासून थोडीफार दूर झालेली जी काही आमची मतदार आहेत त्यांना सोबत घेऊन या जिल्ह्याचा पुन्हा विकास करण्याचा आमचा मनापासून प्रयत्न.
बाकी ठिकाणी काही तुम्हाला जेवढं यश मिळतं ते मिळताना दिसत नाही, काय नेमकी कारण आहे?
अजून बाकीच्या ठिकाणचा मी काही अंदाज घेतलेला नाही, पाहिलेला नाही, पण अजून मतमोजणी चालू आहेत. अजून अनेक ठिकाणच्या काही मतमोजणीचे मत मतमोजणं सगळं बाकी आहेत. पण ज्यावेळेस अंतिम निकाल जाहीर होतील त्यावेळेस महायुतीला चांगल्यापैकी जागा निवडून आलेल्या आपल्याला दिसतील.
निश्चितच या ठिकाणी महायुतीचा विजय जो आहे या ठिकाणी झाला असं आपल्याला पाहायला मिळेल असा विश्वास जो आहे प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केला. बुलढाण्यात पुन्हा एकदा चौकार त्यांनी मारत आपलाच वर्चस्व बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर असल्याचं सिद्ध केलं. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.